नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 23 सप्टेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 56 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 44 क्विंटल. कमीत कमी दर आले 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7500 रुपये, सरासरी दर आले 4800 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,400 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 106 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 9000 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर राहिले 15 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6000 नग. कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर राहिले 900 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3000 नग. कमीत कमी दर राहिले 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 25 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 9295 नग. कमीत कमी दर राहिले 900 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1500 रुपये, सरासरी दर राहिले 1000 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5500 रुपये, सरासरी दर राहिले 4500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सरासरी दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,50,315 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 10 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 24,700 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 15 रुपये, सरासरी दर राहिले 13 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 400 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3163 नग. कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 20 रुपये, सरासरी दर राहिले 15 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 5 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6000 रुपये, सरासरी दर राहिले 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 13,000 रुपये, सरासरी दर आले 7593 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर आले 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1900 रुपये. धन्यवाद.